राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते रविवारी बावीस रोजी शिवसेना चंदगड तालुका जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन उपस्थित राहण्याचं केलं आवाहन मी निवेरे शिवसेना तालुका चंदगड चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसेना युवासेना कामदार सेना महिला आणि वाहतूक सेना पदाधिकांना विनंती करतो की उद्या दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता सिंगशेरा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मदरे कार्य पाटणेपाटा अटल शेज नेते महाराष्ट्र राज्य निधी मंडळाचे अध्यक्ष राजेजी सी साहेब जिल्हा प्रमुख राजीराम नमादार साहेब माजी खासदार संजय दादा मंडळीत आमदार प्रकाश आपिंडकर साहेब या सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या उस्ताद कार्यक्रम आहोत पडणार तालुक्यातील सर्व शिक्षण पदाधिकारी व महिला आघाडीने उपस्थित जय जय हिंद डॉक्टर सहसंपर्क प्रमुख चंद्रकडात विधानसभा मी आव्हान करू इच्छितो की स्पेशली आता जो उद्याचा जो कार्यक्रम आहे तो जलसंपर्क कार्यालयाचा कार्यक्रम आम्ही इथे ठेवलेला आहे प्रत्यक्षात पाहिलं तर मोठी ताकद आहे पण असा एक बैठक व्यवस्था किंवा कार्यालय म्हणून जिथून लोकांची कामं वगैरे व्हावी असं आतापर्यंत कधी झालेलं नव्हतं तर त्या अनुषंगानं आम्ही आमचे राज्याचे नियोजन मंडळाचे अध्यक्ष जी क्षीरसागर साहेब मंत्री दर्जा आहेत त्यांना तर त्यांना त्यांच्याशी वस्ते आम्ही हा कार्यक्रम पार पडायचा ठरवलेला आहे आणि त्यांनी सुद्धा आपल्याला वेळ देत देतो म्हणून सांगितलं आहे परत प्रकाश आंबेडकर साहेब ते सुद्धा हजर राहतील आणि राजखान जमादार नवलगी आणि आमच्या लाडक्या बहिणीचे सदस्य वगैरे सर आमचे गवाळे सर अशी बरेचशी आमची आताची युवा नेते मंडळी सगळी इथे हजर राहणार आहेत या कार्यक्रमाला तर मी या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपल्याला असं आव्हान करू शक इच्छितो की पत्रकार बंधू पब्लिक आपले लाडके बहीण लाडकी भेट या ज्या योजना आहेत त्याचं थोडंसं बारकाम्यांना आम्ही विवेचन इथे करू इच्छितात तर या सगळ्या गोष्टींसाठी सगळ्यांनी हजर राहून हा कार्यक्रमाचा शोभा आणावी असं मी आव्हान करतो आणि चंद्रगड तालुक्याचा जो काय विकास करायचा आहे तो विकास करणाऱ्याला आव्हान सगळेच करतात पण एकनाथ साहेबांचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नातलं हे चंद्रगड आम्ही पाहतो आहे तर त्याच्याकरता आम्हाला ताकद मिळावी आणि त्या अनुषंगाने आमच्या हातून तशा गोष्टी घडाव्यात तशा सेवा घडावी असं म्हणून आम्ही हे कार्यालय सुरू करतोय इथं शुभ कार्य चालू होईल आणि इथून पुढे जनापुरांना वाप करायचं असेल किंवा जन्मांना भेटायचं असेल तर संपूर्ण कार्यालयामध्ये त्यांनी ते काय असेल ते आपली मानणी करावी त्याचा पाठपुरावा केला जाईल असं आम्ही सगळ्यांना बोलतील सांगू शकतो तेव्हा उद्या दिनाक बावीस रोजी सकाळी दुपारी चार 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 वाजता राजेंदी श्री साहेब इथे येतील त्याची सुरुवात अशी असेल की ती मानगाव मार्गे येणार आहे येताना उमाजी नाईक यांच्या पुतळ्याला ना हार घालतील त्याच्यानंतर पुढे आले की छत्रपतींच्या पुतळ्याला हार घालतील आदिल पुढे आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालतील आणि एकदम उत्साहानं कार्यकर्ते सुद्धा याच्यात सामील होतील साधारण मला ते एक शंभर दीडशे मोटरसायकलीमध्ये उत्स्फूर्तपणे स्वतःहून युवक तयार झालेले आहेत त्या रॅलीमध्ये ते स्वतः भाग घेतील आणि तिथून आम्ही पाटले फाट्याला येऊन त्याच्यानंतर वाजत गाजत हा उत्साहाचा कार्यक्रम आमच्यासाठी हा सण आहे चंद्रपटासाठी हा सण आहे असं समजून मी सगळ्यांना आव्हान करतो आणि मनापासून विनंती करतो त्यांनी सगळ्यांनी हरभी भावाई एवढं मी सांगतो आणि थांबतो जय जय मानस यमाराष्ट्रान त्याच्यानंतर रामचंद्र गावने निवासना <laughs> तालुका प्रमुख चंद्रभ तालुका आणि त्या आमच्या ऑफिसचं उद्घाटन राजेश सातभर साहेबांच्या तारखे होणार आहे शिवसेनेचे बरेच दिग्गज मंडळी या कार्यक्रमाला उद्या उपस्थित राहणार आहेत जनतेच्या सेवेसाठी आम्ही इथं कार्यालय उभा करतो आहे आणि जनतेचे प्रश्न सोप्यावे आहेत या त्यांच्यासाठी हे कार्यालय आम्ही उद्यापासून इथे तिथ चालू करतो आहे मी सर्वच लोकांना आवाहन करतो जनगड तालुक्यात नाही की विनंती करतो मी उद्या जास्तीत जास्त संख्येत उद्या कार्य चोरला हजर राखायचे तेवढंच ही थांब